घराघरात रोजगारासाठी दिव्यज्योत बहुउद्देशीय संस्थेचा स्तुत्य उपक्रम, महिला बचत गटांना घरघंटी गिरण्या वाटप. शहरातील महिला बचत गटांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्यासाठी दिव्यज्योत बहुउद्देशीय संस्था नाशिकतर्फे एक स्तुत्य उपक्रम राबवण्यात आला. शुक्रवार दिनांक 5 सप्टेंबर रोजी पिंपळगाव बसवंत शहरातील महिला बचत गटांना घरघंटी गिरण्या वाटप करण्यात आल्या. या माध्यमातून महिलांना छोट्या स्वरूपाचा व्यवसाय सुरू करण्यासाठी भक्कम पायाभूत मदत मिळणार आहे. या दिव्यज्योत बहुउद्देशीय संस्थेच्या अध्यक्षा जयश्री बोराळे तसेच सचिव संजय बोराळे यांना बचत गटाच्या कल्याणी सूर्यवंशी यांनी निवेदन देऊन सदर योजनेचा पिंपळगाव शहरातील अनेक महिला बचत गटांना लाभ मिळवून दिला. या कार्यक्रमाप्रसंगी अध्यक्षा जयश्री बोराळे, सचिव संजय बोराळे, सदस्य सागर पगारे, विशाल गरुड, सहकारी संतोष दोंदे, तर बचत गटाच्या कल्याणी सचिन सूर्यवंशी, शीतल मोरे, भारती मोरे, प्रतिमा मोरे, शीतल संगमनेरे यांच्यासह महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
नमस्कार, माझं नाव सौ कल्याणी सचिन सूर्यवंशी. आज दिव्यज्योत बहुउद्देशीय संस्था या संस्थेतर्फे आपले जे बचत गट आहे पिंपळगावचे, त्या महिलांना पीठगिरणी, शिलाई मशीन, कुटी मशीन तसेच वॉशिंग मशीन हे कमी दरात, म्हणजे निम्मेच्या निम्मे दर देऊन महिलांनी बुकिंग केले. आणि जी संस्था दिव्य बहुउद्देशीय संस्था, त्या संस्थेकडनं जो काही फंडिंग येतो त्या फंडिंगचा वापर करून त्या महिलांना पीठगिरणी वगैरे ते त्यांनी दिले. त्यानंतर ज्या अध्यक्ष आहे जयश्री बोराळे, संजय बोराळे सर, विशाल गरुड सर आणि सागर पगारे सर यांनी पण महिलांना त्या संस्थेचा लाभ मिळवून दिला. त्यानंतर माझ्यावरती जो विश्वास आहे महिलांचा की कल्याणी ताई आहे त्यामुळं काही विषयच नाही, तर जो विश्वास माझ्यावर ठेवला की विश्वासघात होणार नाही असं, तर तो कायम विश्वास माझ्यावरती असंच ठेवत राहा. मी नेहमीच सगळ्यांना प्रत्येक गोष्टीत सपोर्ट करते आणि पुढे पण असंच सपोर्ट करत राहील. ज्या काही योजना येतील किंवा जे पण काही गोष्टी असतील त्या वेळेवर सर्वांपर्यंत माझ्याकडनं पोहोचत राहील आणि सर्वांना वेळोवेळ मार्गदर्शन मी करत राहील. नमस्कार.
माझं नाव संजय बोराळे. मी दिव्यज्योत बहुउद्देशीय संस्थेमध्ये सचिव या पदावर काम करतो. तसंच संस्थेच्या अध्यक्ष आहे जयश्री मॅडम, सदस्य आहेत सागर पगारे, तसेच अंतोष दोंदे हे पण सदस्य आहेत. कल्याणीताई सूर्यवंशी ह्या इथल्या CRP असून यांना आम्ही सुरुवातीला जी संस्था काम करते त्या कामाबद्दल माहिती दिली आणि मॅडमांना ती माहिती वगैरे आवडली आणि माहिती घेतल्यानंतर त्यांनी इतर ज्या काही त्यांच्या संपर्कात महिला असतील त्यांना योग्य मार्गदर्शन करून आज आमची जी संस्थेची योजना आहे की 4000मध्ये 3500मध्ये आम्ही पीठ गिरण वाटप करतोय. आता ही जी वाटप करतो आम्ही, तर यामध्ये संस्थेचे काही जे मोठे लोक आहेत, सदस्य किंवा अध्यक्ष वगैरे सर्व, त्यांनी काही भांडवल लावलंय. तसेच संस्थेला वेगवेगळ्या प्रकारचं डोनेशन येतं, फंडिंग येतं, त्यामधनं संस्था हे सामाजिक कार्य करतं. आता संस्था जी आहे ती तीन क्षेत्रामध्ये काम करते: महिला सक्षमीकरण, तसेच शैक्षणिक क्षेत्रामध्ये, तसेच सामाजिक क्षेत्रामध्ये, अशा तीन क्षेत्रामध्ये काम करते. आता महिला सक्षमीकरणासाठी ही पीठ गिरण देणं हे त्यांनी योग्य पर्याय निवडला आहे. आणि पीठ गिरण म्हणजे त्यांना 3500 रुपये भरून गिरण मिळते. आता 3500 ही फक्त 25% रक्कम आहे, बाकी 75% रक्कम जी आहे ती संस्था देते. आता संस्थेत वेगवेगळा फंड येतो किंवा संस्थेचे जे काही अधिकारी पदाधिकारी आहेत त्यांनी पण संस्थेवर डोनेशन दिलेलं आहे, त्यातून हे वाटप होत आहे. आणि महिला सक्षमीकरणासाठी गिरणच का निवडली, तर महिलांना आसपासचे जे काही 4-5 त्यांचे घरं असतील तिथे पण दळण वगैरे केलं तरी महिलांना त्यातून थोडाफार रोजगार उपलब्ध होईल. तसेच स्वतःचा पण त्यांचा दळणाचा त्रास कमी होईल. आता पावसाळ्यामध्ये बऱ्याच ठिकाणी लाईट वगैरे जाते, तर लाईट गेल्यानंतर बरेच महिलांना खिचडी भात किंवा घरच्या लोकांना बरेच अडचणी येतात ते करण्यासाठी. तर पीठ गिरण हा जो पर्याय आहे त्यासोबत संस्था वॉशिंग मशीन पण देते. म्हणजे महिलांना सर्वात महत्त्वाचं असतं धुनी भांडी. आता धुनी भांडीमध्ये एवढा वेळ जातो की महिलांना काम वगैरे करणं हे खूप मुश्किलीचं होतं, त्यामध्ये 1 ते 2 तास जातात धुनी भांडीमध्ये. तर महिलांना जर वॉशिंग मशीन मिळालं तर महिला वॉशिंग मशीनमध्ये फक्त कपडे टाकले की ते मशीन त्याचं काम करणार आणि महिला त्यांच्या त्यांच्या रोजगारासाठी मोकळ्या होऊन जातील, ते त्यांच्या कामाला जातील. हे संस्थेनं जाणलं आणि संस्था ह्या क्षेत्रामध्ये काम करायला लागले आहे. तर संस्थेचे असे बरेच उपक्रम आहे. जसं आता संस्था जसं गव्हर्नमेंटचं रेशनिंग आहे त्या स्वरूपात संस्थेचं खाजगी स्वरूपात एक रेशनिंग चालू करत आहे. तर त्यासाठी ज्या महिला कोणी इच्छुक असेल की ज्यांना रोजगार हवा आहे तर त्या रोजगारासाठी संस्था त्यांना वॉशिंग पावडर बनवणे, डाळ मिल डाळ तयार करणे किंवा गोडतेल बनवणे यासाठी ट्रेनिंग देणार आहे. आणि ट्रेनिंग देऊन ज्या महिला इच्छुक आहे हे प्रोडक्शन बनवायचं आणि संस्थेशी ॲग्रीमेंट करून त्या ज्या काही प्रोडक्शन बनवणार आहे त्याचं पूर्ण मार्केटिंग संस्था करणार आहे. संस्था त्यांचा बंदेचा जो काही माल आहे तो घेऊन त्यांना एक प्रकारचा रोजगार उपलब्ध करून देणार आहे. म्हणजे महिला त्यांच्या पायावर उभं राहण्यास सक्षम होतील. त्याचप्रमाणे महिलांसाठी ज्या पण अडचणीच्या गोष्टी असेल, जसं की आता समजा लोन घ्यायचं आहे त्यांना व्यवसायासाठी, तर त्या लोनसाठी पण मार्गदर्शन करणार आहे. आणि जो काही त्यांना व्यवसाय करायचा आहे त्या व्यवसायाचे पूर्ण ज्ञान देण्याचा प्रयत्न करणार आहे. किंवा जे इंजिनियर असतील त्यांना आणून संस्था महिलांना पूर्णपणे त्या बिझनेसबद्दल, त्या व्यवसायाबद्दल पूर्ण माहिती देऊन त्यांच्या पायावर उभं करून संस्थेची त्यांचं ॲग्रीमेंट करून त्यांना रोजगार तसंच ज्या काही महिला सक्षम करण्याच्या गोष्टी आहेत त्या पूर्ण करण्याचा प्रयत्न करणार आहेत.
मी सौ शीतल सतीश मोरे. आज आपण इथे बहुउद्देशीय दिव्य ज्योती बहुउद्देशीय संस्था त्यांच्यातर्फे त्यांच्या सहकार्याने आणि त्याचबरोबर त्यांचे म्हणजे विशाल गरुड आणि जयश्री बोराळे आणि संजय बोराळे यांच्या सहकार्याने आपण इथे शिलाई मशीन, पीठगिरणी, तसेच वॉशिंग मशीन, तसेच कुटी मशीन यांचं वाटप करीत आहोत. आणि ह्या मशीन अतिशय चांगल्या क्वालिटीच्या आणि ब्रँडेड कंपनीच्या आहेत, ज्या बाजारात अतिशय महाग भेटतात. त्यांनी आपल्यासाठी अतिशय कमी दरामध्ये इथे उपलब्ध करून दिल्या आहेत. आणि इथून पुढे पण आम्ही महिलांसाठी याच्यापेक्षा अजून जास्तीत जास्त चांगल्या योजना आणण्याचा प्रयत्न करू, हीच आमची इच्छा आहे.
मी सौ शीतल सुनील संगमनेरे. आज दिव्य ज्योत बहुउद्देशीय संस्था अध्यक्ष जयश्री बोराडे, सचिव संजय बोराडे, सदस्य विशाल गरुड, सदस्य सागर पगारे यांनी आपल्यांना शिलाई नाही पीठ गिरणी आपल्याला उपलब्ध करून दिली आहे. आणि हे सर्व आपल्या बचत गटाच्या CRP madam यांच्यामुळे आपल्याला कमी दरात सर्व काही उपलब्ध झालेलं आहे. या वॉशिंग मशीन झालं, शिलाई मशीन झालं, सर्व आपल्याला उपलब्ध करून दिलं आहे. त्यांचे मी खूप खूप धन्यवाद करते आणि अशीच योजना आम्हाला सर्वांसाठी कायम कायम उपलब्ध करून द्यावा हीच त्यांच्याकडून अपेक्षा.
मला पण खूप आनंद होतोय की आज ही जी दिव्यज्योत बहुउद्देशीय संस्था आहे, ह्या संस्थेने माझ्या गोरगरीब महिलांना आज गिरण्यांचं वाटप केलंय, त्यामुळे मी आज खूप खुश आहे. आणि सर, इथून पुढे मी तुम्हाला ग्वाही देते की अशाच आमच्या महिलांना तुम्ही कमी दरात प्रत्येक वस्तू उपलब्ध करून द्या, कारण आमच्या ह्या महिला दुकानात जाऊन महागड्या वस्तू खरेदी करू शकत नाही. त्यांचं जशी त्यांची म्हणजे त्या रोजंदारीने जाता किंवा त्या दुसऱ्याकडे काम करायला जाता, जसं त्यांचे पैशांचं हे आहे त्याचप्रमाणे तुम्ही आम्हाला वस्तू देता ते त्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद आणि मी तुमचे आभारी आहे.